मिरजेतील खाजा बस्ती येथील नाल्यावरील अतिक्रमित बांधकामावर महापालिकेने फिरवला बुलडोझर अनेक घरांना अतिक्रमणे काढण्याच्या दिल्या नोटिसा आगामी पावसाळ्याच्या अनुषंगाने शहरातील नाले सफाईवर महापालिका प्रशासन भर दिला असून अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी काही दिवसांपूर्वी सफाईच्या कामाची पाहणी केली होती अनेक नागरिकांनी नाल्यांवर अतिक्रमण करून घरे बांधली होती त्यामुळे नैसर्गिक नाले निमुळते आणि छोटे काही ठिकाणी बंद झाले होते तर पावसाळ्यात या ठिकाणी नाल्यातून पूर्ण क्षमतेने पाण्याचा निचरा होत नसल्याने बॅकवॉटरचा परिणाम होऊन हा खाजा बस्ती समतानगर गंगानगर परिसरात पूर सदृश परिस्थिती निर्माण होत होती त्यानुसार आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने सहाय्यक आयुक्त अनिस नेतृत्वात आज दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता बस्तीमधील नाल्यांवर अतिक्रमण केलेल्या घरांवर महापालिकेने आज बुलडोजर फिरवला तर या ठिकाणच्या अतिक्रमण केलेल्या अनेक नागरिकांना सदरची अतिक्रमणे स्वतःहून काढून घ्यावीत अन्यथा जेसीबीच्या सहाय्याने सदरची अतिक्रमणे महापालिका काढणार असल्याच्या नोटिसा आज देण्यात आल्या अनिस मुल्ला मान्य गुप्ता साहेब गुप्ता साहेब आयुक्त महा तथा प्रशासक महापालिका यांनी खाजावस्ती ना, नाले नालेसफाईबद्दल पाणी केले असता पाणी दरम्यान त्यांना नाल्याचे अरुण दिसून आले तिथं त्यांना अनाधिकृत बांधकाम दिसल्यानंतर त्यांनी सदरचे बांधकाम त्वरित काढण्याबद्दल आदेश दिले त्यानुसार आज दिनाक रोजी त्यांनी झालेल्या आदेशानुसार जे ज्या प्रॉपर्ट्या नाल्याला लागून होत्या ते टोटली निष्कासित करण्यात आल्या आणि उर्वरित प्रॉपर्टी आहेत त्यांना दहा तासाच्या सूचना देण्यात आल्या दोन दोन ते ज्या नाल्यावरती जे अनादित बांधकाम होते ते निष्काळ करण्यात आले जे बाकीचे दोन जे दो प्रॉपर्टी आहेत त्यांना दहा तासाच्या तोंडी सूचना देण्यात आल्या की त्यांनी स्वतः इथे उतरून घ्यावा आणि आपलं घर रिकाम करावा जेणेकरून आम्हाला पुढील कारवाई भीती करता करतात